नमस्कार मित्रांनो, आता 4 वाजून 30-35 मिनटं झाले असतील. नमस्कार मित्रांनो, 4:30 वाजले आता आणि मी निघालो होतो फवारा मारायला, पण रस्त्यात मला का ना घोरपड दिसली. ती दररोज तिला वे वावरत होती, मी ती धरली, पण मी खूप जमलो तिच्या मागं पळू पळू आणि त्यासाठी धरली का मला ती खायची नाही, पण मी फक्त तिचा व्हिडिओ बनवणार आहे म्हणून धरली. तिला मी सोडून देणार आहे. चला तुम्हाला दाखवतो मी ती घोरपड कशी आहे. मित्रांनो, मी का ना सकाळचं काम आदूर राहिलो होतो म्हणून फवारा मारा चाललो होतो. सहज चालता चालता का ना ह्या वावरात आवाज येतो होता म्हणून पाहिलं मी, कायच आवाज येतो तर मला का ना ह्या ठिकाणी उकरताना दिसली आणि ती इथं उकरीत होती, उकरून काहीतरी खात होती, पण मला दिसली म्हणून मी धरली. म्हणलं चला थोडा व्हिडिओ काढू आपण. हे बघ तुम्हाला मी दाखवते घोरपड. ह्या बघ, अशी आहे घोरपड, खूप चपळ असते मित्रांनो ही. धरलेलं आहे मित्रांनो, हिला जर सोडलं तर ही कातून पळून जाईल, त्याच्यामुळे मी हिला दोन राहिले आणि मी हिला सोडून देणार आहे. ना की हिच्या लय वाख्या राहते का मित्रांनो. जसं चित्राबांना मोठ्याल्या गायांना शेळ्यांना गोचिडा तसे यांना पण गोचिडा असतात. आपण हिला मारणार नाही किंवा खाणार नाही, आपण स्पेशल फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी पकडलेलं आहे. ते लय मोठी नाही मित्रांनो, ती किलोची किंवा अर्धा किलोची असेल आणि तिला खूप उन्हाने ताण, तिला आता मी सोडणार आहे. बघू आपण कुठं जाते ते. पळाली मित्रांनो. मित्रांनो ती यावेळी बाबळ चुंगून अशी इकडे वावरात गेलेली, जाऊ दे आता, आपल्याला तिला खायचं नव्हतं कमी, आपण फक्त व्हिडिओसाठी धरलं होतं तिला आणि व्हिडिओ बनवून झाला. आता काय चला निघायचं, आपलं इथं पंप आहे, आता घेतो मी, निघतो माझ्या कामाला. निघालो मित्रांनो मी आता फवारा मारायला. चॅनलला आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या जर असेच व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. मला का ना मित्रांनो तिला का ना कशी उकरीत होती ह्या पद्धतीनं मला ते शूट करायचं होतं, पण ते शूटच करता आलं नाही, कारण तिथं का ना जास्त आवाज यायचा आणि तिनं मला बघितलं, मला पाहिल्यामुळं मग ती का ना थोडी सावध झाली आणि ती लगेच पळायला लागली, म्हणून मी तिला एवढाच व्हिडिओ काढू शकलो.